नमस्कार, आज आपण jnmashthami स्पेशल सुंठवडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, पाच सहा काजू घेतलेले आहेत, एक चमचा सुंठ, काळी मिरी, जायफळ, सुंठ घेतलेली आहे, हिरवी विलायची, बदाम आणि साखर घेतलेली आहे. इथे तुम्ही खडी साखर सुद्धा वापरू शकता. सर्वात प्रथम हे खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं किसूनच घ्यायचं म्हणजे त्याची चव छान लागते. गॅसवर ते कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये सर्वात प्रथम आपण खसखस भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरतीच ही खसखस भाजून घ्यायची. त्यानंतर यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. अष्टमीचा प्रसाद आहे म्हणून मी ते गाईचे तूप वापरले आहे, तुम्ही म्हैशीचे सुद्धा वापरू शकता. काजूच्या बिया याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. हलक्याशा गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण बदाम घालणार आहोत. सर्व साहित्य तुम्ही समप्रमाणात घ्या किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त काही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये काळी मिरी घालणार आहोत. पाच सहा काळी मिरी घातलेली आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये विलायची घालणार आहोत. सर्व साहित्य एकत्रच भाजणार आहोत. आता हे सर्व आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये तुपाच्या आपण खोबरं हलकंसं गरम करून घेणार आहोत. सर्व साहित्य चांगलं भाजल्यामुळं आपला सुंठवडा बरेच दिवस टिकतो. आता हे सर्व ड्रायफ्रूट आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जायफळ किसून घालणार आहोत आणि सुंठ व साखर एकत्रच वाटणार आहोत. खसखस आपण ही भाजून घेतलेली आहे. आता इथे सर्व ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये काढून घेऊया. रामनवमी, हनुमान जयंती, अष्टमीला हा प्रसाद आवर्जून केला जातो. सुंठ इथे मी खलबत्त्याच्या साहाय्याने बारीक केलेली आहे, तुम्ही किसून घेऊ शकता. आणि साखर व सुंठ एकत्र बारीक करून घ्यायची म्हणजे छानपैकी याची अशी पावडर तयार होते साखरेसोबत वाटल्यामुळे. मस्तपैकी अशी सुंठ पावडर तयार झालेली आहे. आता या खोबऱ्यामध्ये आपण हे बारीक केलेले ड्रायफ्रूट घालून घेऊया. अगदी कमी वेळात हा सुंठवडा तयार होतो. खसखस घालूया, सुंठ पावडर घालूया, थोडंसं जायफळ आपण किसणार आहोत.
छानपैकी असं मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहोत. अगदी चिमूटभर मीठ घालायचं, मिठाशिवाय कोणताही पदार्थ हा अपूर्णच असतो, म्हणून थोडंसं घालायचं. आता हा सुंठवडा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. छानपैकी तयार झालेला आहे. हा सुंठवडा औषधी असतो, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट असल्यामुळे आरोग्यासाठी सुद्धा हा चांगला असतो. तुम्ही पाहू शकता छानपैकी असा सुंठवडा तयार झालेला आहे. या jnmashthamiला तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवा. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू साध्या सोप्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.